तर मंडळी, या व्लॉगमध्ये बघा तुम्ही, मी पुण्यामध्ये कुठं काय आणि किती वाजेपर्यंत काम करतो.
ही ड्युटी असते आमची संध्याकाळी. इथे एका रात्रीचे 15,000 रुपये मापावं लागतात. माय उगं नवं.
मला मराठी आवडतं ना की ते हेडून काय.
ऐकली का भाऊची मराठी कशी आहे? बघू शकता, असं असतं मिर्झा.
तर नमस्कार मंडळी, आताच आंघोळ झाली, भांग पाडा म्हणलं, कारण आमच्याकडे नाही आरसा, मोबाईलात पाहून भांग पाडावं लागते.
तर आता आहे मी सध्या पुण्यामध्ये आणि आज दाखवणार आहे तुम्हाला आपल्या रूमचा व्लॉग. पुण्यामध्ये मी नेमकं कुठं राहतो आणि काय काम करतो या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर कंटिन्यू करा आपला व्लॉग. तर बघू शकता, अशा प्रकारची रूम आहे ह्या ठिकाणी आपली राहण्यासाठी. इकडे आमचा पेशंट झोपलेला आहे. <laughs> चला आपण जाऊयात वरी आता. तर छोटीशी एक रूम आहे कमीत कमी जागेमध्ये. चला
अब देखते नहीं क्या, जब शादी हुई थी आपको तभी देखा था, तब से देखा ही नहीं.
जाऊ वर आपण. शिड्या आहे ना.
नहीं मामू ऐसा कुछ.
तर या पुणे सिटीमध्ये आल्याच्या नंतर कळते आपल्याला की इथं कमीत कमी जागेमध्ये कसं व्यवस्थापन केलेलं असतं. एकदम शिड्या बघू शकता, एवढूशाच येतात वर यायला. तर इथं राहते पाणी. अशा प्रकारचं आहे टेरेस. हे सगळं बघू शकता पुणे सिटीमध्ये. टेरेसवर छतावर थोडेफार झाडं वगैरे लावलेले आहेत इथं ओनरनं. तर इथं आम्ही येऊन बसत असतो थोडंफार संध्याकाळी आल्याच्या नंतर. झाडं आहेत अशा प्रकारचे. तर सध्या पाहिजे आता मी चड्डीवर आहे, तुम्ही चड्डीकडे ध्यान देऊ नका, टेरेसवर ध्यान द्या. तर चला. तर मंडळी, आमचे पेशंट आता बनणारच व्हिडिओ होते. बघू शकता इकडे स्टँड घेतलेला आहे. पहिला व्हिडिओ बनणार आहे आमच्या भाऊचा. काय बनवला व्हिडिओ आज? <laughs> काय बनवला?
हा काय रे?
कोणता व्हिडिओ? भाऊला येत नाही मराठी, भाऊ बोलणार आहे आता हिंदीमध्ये. बोल.
मला मराठी आवडतं ना की ते हेडून का घेऊन का बात तू म्हणत ना तर.
एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
मला 3.5 ड्युटी ते घेऊन ना तर पाणी तर.
ऐकली का भाऊची मराठी कशी आहे? एक नंबर. चला आता पहिला व्हिडिओ शूट करायला होता, शूट करताना दाखवतो तुम्हाला. चला. तर फायनली गाईज आमचा ड्रेस घालून झालाय. बघू शकता आम्ही निघालेलो होतो आता ड्युटीला. पेशंट पण उठले आहेत आपले. पेशंट बोलो कुछ.
जंग पे जा रहे हैं हम लोग, जंग पे.
जंग लढायला निघणार आहोत.
आज आज जीत कर आएंगे.
आणि एक गोष्ट सांगायची तुम्हाला, चला पुढे गेल्यानंतर सांगतो, हॉटेल दाखवतो सगळं तुम्हाला. तर गाईज आता आम्ही ड्युटीवर आलेलो आहोत. बघू शकता पाठीमागे इकडे आहे मिर्झा आणि हे मशीन आहे पूर्ण. या ठिकाणी भांडे वगैरे धुतले जातात, ग्लास राहतात. हे बघू शकता फौजीने ग्लास आणले आहेत. भाई मिर्झा खाली कर रहा है और ये हमारे गणेश भाई है, यहाँ पे धोते हैं सामान. तर बघू शकता असं असतं मिर्झा.
चलो. तर या ठिकाणी काम असते कटलरी, प्लेट आणि सगळं सामान वाईप करण्यापासून आतमध्ये पडलेला मिझा बाहेर घेऊन येणे, ते आउट करणे आणि ह्या मशीनमध्ये टाकून KST धुत असतात, ते आम्हाला वाईप करून आतमध्ये ठेवून पूर्ण ग्लासाचं वगैरे सेटअप लावायचं असते. हे काम या ठिकाणी आम्हाला संध्याकाळी 4 ते 1 वाजेपर्यंत असते.
तर गाईज, आम्ही आता आलेलो आहोत 5 स्टारच्या टॉयलेटमध्ये आणि बाथरूम कशी असते 5 स्टारचे तुम्हाला दाखवतो. चला, पाठीमाग बघू शकता इकडं. भाई साहेब, एकदम हाय लेवल कार्यक्रम असतं हे सगळं बघू शकता. आरसा हो, कसा आहे कार्यक्रम, टकाटक एकदम. याला म्हणतात 5 स्टार. इथं एका रात्रीचे 15,000 रुपये मापावं लागतात माय उगं नवं. बघू शकता, आपल्या गरीबाला इथं राहायला घर नाही माय. आता ही बाथरूम अशी आहे इथं. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत इथं बसण्यासाठी, बघू शकता. तर ह्या हॉटेलमध्ये आमची ड्युटी काय आहे ते तुम्हाला सांगतो. आम्ही या हॉटेलमध्ये करत असतो ODC म्हणून काम, आउटडोअर जे हे असते, काय बोलतात, हां, आउटडोअर कटलरी नाही रे, आउटडोअर कॅटरिंग. हां, तर आउटडोअर कॅटरिंग म्हणून काम करत होतो आम्ही इथं. तर अशा प्रकारचं आहे हॉटेल, बघू शकता, एक नंबर आहे सगळं. ही ड्युटी असते आमची संध्याकाळी 4 ते रात्री 1 वाजेपर्यंत. नंतर जाऊन रूमला आम्ही आराम करत असतो. तर चला, अशा प्रकारे आता आमचं जवळपास काम आवरलेलं आहे, निघणार आहोत आम्ही. सोपं काम असते, जास्त काही अवघड नाही.
ड्युटी संपल्याच्या नंतर आम्ही निघालेलो आहोत आता पुन्हा दुसऱ्या दिवशी मेट्रोनं ड्युटीला जाण्यासाठी. बघू शकता हे मेट्रो स्टेशन. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ए, धन्यवाद बोल रे.
धन्यवाद गाइस, धन्यवाद.